फॉर्म्ससाठीचे हे अखेरचे काही तास उरलेले आहेत. सुशांत सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. सुशांत, महायुतीच्या गोटात नेमकं काय घडतंय? अजूनही 20 जागांचा पेच सुटलेला नाहीये. इकडे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी काही आमदार पोहोचलेले आहेत, तिकडे शिंदेच्या निवासस्थानी शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे. काय घडतंय महायुतीत?
नम्रता, आपण जर बघितलं असाल तर सकाळी 70 जणांची नावं जवळपास निश्चित झाली. भाजपनं आतापर्यंत जवळपास 100च्या वर उमेदवारांना एबी फॉर्म दिलेत. मात्र अशा काही जागा आहेत ज्या जागांचा पेच अद्याप सुटलेला नाही. मी आता देवेंद्र फडणवीस यांचं वर्षा निवासस्थान जे माझ्या पाठीमागेच आहे या निवासस्थानाच्या बाहेर आहे आणि या निवासस्थानाच्या इथे आता भाजपचे काही प्रमुख नेते, त्यामध्ये प्रवीण दरेकर आणि अतुल भातखळकर, कारण पश्चिम उपनगरातील काही जागा आहेत त्या जागांचा पेच सुटलेला नाही. एक दोन जागांवर SHIVSENA आणि भाजपमध्ये रस्सीखेच आहे पश्चिम उपनगरात. अर्थात आपण जर बघितलं असेल तर अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. यामध्ये आता एकनाथ शिंदेंच्या सरकारी निवासस्थानावर भाजपचे प्रमुख नेते आणि महायुतीचे प्रमुख नेते गेलेत.
हो.
ते आधी एकनाथ शिंदेंशी बोलतील, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांना हे सगळे नेते भेटणार आहेत आणि त्यानंतर जो जागांचा पेच सुरू आहे, जो 20 जागा ज्या बाकी आहेत त्याचा तिढा सोडवला जाईल. आपल्याला जी नम्रता सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार उद्या सकाळपर्यंत, म्हणजे आज रात्री खलबत होतील, उद्या सकाळपर्यंत सगळ्यांची नावं जी आहेत ती जाहीर केली जातील.
बर
भाजपने त्यांचे पहिले 100 उमेदवार जे आहेत, जे निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत, त्यांचे एबी फॉर्म त्यांना दिलेले आहेत. काही लोकांनी आज उमेदवारी अर्ज भरलेले देखील आहेत.
बर
मात्र आता खरी कसोटी लागणार आहे. काही जागा आहेत, ज्या 20 जागा आहेत तिथे पेच संपले नाही, तो कसा तिढा सोडवणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
हो.
नम्रता,
नाही, इकडे सुशांत, पुढची म्हणजे ठाकरेंच्या गोटामध्ये नाराजीचं नाट्य दिसतंय आपल्याला. मातोश्री बाहेर अनेकांनी गर्दी केलेली आहे एबी फॉर्मसाठी आणि त्यामध्ये विशेष लक्ष वेधून घेतलंय ते किशोरी पेडणेकर यांनी. त्यांना अजून एबी फॉर्म मिळालेला नाही, त्या आल्या सुद्धा होत्या आणि तशाच रिकाम्या हाताने परत गेल्याचं कळतंय. नेमकं काय घडलेलं आहे?
अगदी खरं आहे नम्रता. बघायला गेलं तर दोन ठाकरे बंधू एकत्र आले, त्यामुळे कुठेतरी जागांचा पेच जो आहे तो निर्माण झालेला आहे. कारण दोन्ही ठाकरे आजपर्यंत एकमेकांच्या विरोधात लढले होते, त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी ताकद होती. त्याचमुळे किशोरी पेडणेकर यांना वेटिंगवर का ठेवलं जाते असा आता सवाल जो आहे तो शिवसैनिक विचारतायत. कारण किशोरी पेडणेकर ह्या महापौर होत्या आणि महापौर असताना त्यांनी कामगिरी आणि पक्षाला जी उभारी दिली होती मुंबईमध्ये, त्यामुळे किशोरी पेडणेकरांना एबी फॉर्मसाठी का प्रतीक्षा करावी लागते? कारण किशोरी पेडणेकर मातोश्री निवासस्थानी आल्या होत्या, काही काळ तिथे थांबल्या आणि नंतर त्या एबी फॉर्म न घेताच निघून गेल्यात. किशोरी पेडणेकरांच्या जागी दुसरा कोणी चेहरा उद्धव ठाकरे देऊ पाहतायत का, अशी देखील चर्चा रंगलेली आहे. किशोरी पेडणेकर यांना काही निरोप दिला गेलाय का पक्षाकडून, अशी चर्चा रंगलेली आहे. किशोरी पेडणेकर सध्या सांगत नसल्या तरी आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार त्यांना त्यांच्यासमोर कोणीतरी दुसरा उमेदवार जो आहे तो द्यायचा प्रयत्न ठाकरेंचा सुरू आहे. अर्थात ह्या चर्चा आहेत. आज रात्रीपर्यंत काय होतंय, किशोरी पेडणेकरांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जातंय का, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेत देखील एबी फॉर्म आणि उमेदवार जाहीर केल्यानंतर कुठेतरी नाराजी पाहायला मिळते. वरळी जो आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिला आहे. अर्थात त्याचसाठी हा उशीर केला जातोय का, नाराजी नाट्य वाढू नये यासाठी उशीर केला जातोय का, असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. मात्र आजची रात्र ही जी आहे ती महत्त्वाची असणार आहे, कारण उद्या 5 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचे आहेत.
बर, हो,
त्यामुळे सकाळी कोणत्याही परिस्थितीत जे सगळे उमेदवार असतील त्यांना एबी फॉर्म प्रत्येक पक्षाला द्यावे लागणार आणि आजची रात्र सर्वच उमेदवारांसाठी महत्त्वाची असणार आहे. नम्रता.
अगदी सुशांत, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.